आहेत विवेक शेळके सर.
हॅलो, नमस्कार. मी विवेक शेळके अभंग रचना सादर करतोय. धन्य आज झालो. धन्य आज झालो इथे जन्मालो, धन्य आज झालो इथे जन्मालो, कीर्तनात न्हालो विठ्ठलाच्या, विठ्ठलाच्या, कीर्तनात न्हालो विठ्ठलाच्या. संत संगतीत करुणी निवास, संत संगतीत करुणी निवास, चालला प्रवास जीवनाचा, जीवनाचा, चालला प्रवास जीवनाचा. मुखी हरिनाम सरे नित्य कर्म, मुखी हरिनाम सरे नित्य कर्म, वारकरी धर्म पाळुनिया, पाळुनिया, वारकरी धर्म पाळुनिया. ज्ञाना तुका चोखा संत जनाबाई, ज्ञाना तुका चोखा संत जनाबाई, साऱ्यांचीच आई पंढरीत, पंढरीत, साऱ्यांचीच आई पंढरीत. पांडुरंग मनी सुखाचा मी धनी, पांडुरंग मनी सुखाचा मी धनी, विवेकाची वाणी बोलत असे, बोलत असे, विवेकाची वाणी बोलत असे. हो धन्य आज झालो इथे जन्मालो, धन्य आज झालो इथे जन्मालो, कीर्तनात न्हालो विठ्ठलाच्या, विठ्ठलाच्या, कीर्तनात न्हालो विठ्ठलाच्या. धन्यवाद.
विवेक शेळके यांचा सत्कार अमेय कोंडवेलकर यांच्या हस्ते.